फार विचित्र स्टोरी होती आमची. म्हणजे काय करायचं, माझ्या मिसेस खरंच मला इतकी जबरदस्त लाभली ती. तिने सांगितलं, म्हटली मी काम शोधते. मी पण म्हटलं, मी पण हातात चांगली दमक आहे माझ्या, भारी माणूस आहे मी पण कमवू शकतो, काय विषय नाही असा. ती म्हटली मग आपण असं घरात बसून जमणार नाही, आपण बाहेर पडू. चालतंय म्हटलं. माझ्याकडं गाडी होती, म्हणजे मी सुरुवातीपासूनच जेमतेम स्वावलंबी होतो, स्वार्थी होतो आणि होतकरू होतो, त्यामुळं मी माझा हातच्या राखून होतो. मग आम्ही काय, वडील काय करायचे, कुठंतरी लाकडं फोडायला जायचे. ती आत्या होती ना ती विडी, त्यांच्याकडं राहायची. म्हणजे ते भाऊ तिथं राहायचा आत्याच्या खोलीमध्ये, पण तिला जेवायला चहा बी काहीच देत देत नव्हता. मग ती आत्या पण आमच्याकडंच राहायची. मग दोन खोल्या घेतल्यामुळं पलीकडच्या खोलीत आत्या आणि वडील राहायचे. राहायचे म्हणजे त्यांची झोपण्याची व्यवस्था तिथं केलेली आणि आमची झोपण्याची व्यवस्था इकडं अलीकडच्या खोलीमध्ये, पण स्वयंपाक एकत्रच असायचा. आणि अशा परिस्थितीमध्ये आता शेवटी शेवटी रेशनिंग संपलं किंवा काही टंचन लागली की, आणि ती तुकाराम वारगडे त्यांची जी मिसेस होती ना, त्यांना गरज जर लागली ना पैशाची, ती मला मागायची. म्हणजे पुढं महिन्याने पैसे द्यायचेत, पण ते आजच यायचे आणि मागायचे, दादा दे पैसे, उद्या द्यायचे तर आजच द्यायचेत. अरे पण आज माझ्याकडं नाही, नाही नाही ते नाही का माहिती बाबा, भाडं द्यावं लागेल. अरे भाडं महिना आहे अजून द्यायचं आहे, महिन्याने देणार आहे. नाही नाही पण आत्ता लागतात मला, असं करायचे. आणि मग ते माझ्या मिसेसला पण आवडत नसायचे, लय अवघड काम आहे, तुम्हाला ज्यावेळेस लागेल त्यावेळेस हे कसं काय पद्धती, ज्या तारखेला त्या तारखेला भाडं दिलं पाहिजे, असं तिला वाटायचं. मग मला म्हणायचे, अहो तुम्ही इतकं असं करताय तर आपण स्वतःचं घर बांधू ना एखादं. तुम्ही म्हणताय ना तुमची एवढी शेती आहे, एवढं जमीन आहे, आपण घर बांधू ना कुठंतरी, हे चांगलं नाही वाटत मला असं तसं. तिला म्हणायचं. मग आपण कामावर जायचं. तर हागीज नाही का, हिंदुस्तान लिव्हरचं प्रोडक्ट ते हागीज, त्या हागीजच्या पॅकिंगच्या गोडाऊनामध्ये ती जायची. 6 ते 2ची ड्युटी असायची तिची. सुपरवायझर म्हणून तिला सिलेक्शन झालं, काम करायला लागली ती तिथं. आणि सकाळी 6ला जायचं आणि 2 वाजता सुट्टी असायची. मग ती पहाटे 4लाच उठायची, चूल पेटवायची, सगळ्यांच्या आंघोळ्या, जेवण बिवण बनवून द्यायची सगळ्यांना. आणि मग मी पण गाडी काढायची, गाडीवर बसवायची तिला, तिला गोडाऊनात वाघोलीत सोडायची ना आपण. मी महादेवाचं मंदिर आहे, वाघेश्वर मंदिर आहे वाघोलीमध्ये मोठं, त्या मंदिरात जायचं, तिथं जाऊन बसायचं. तिथं का बसायचं, सगळे पेपर तिथं ठेवलेले असायचे मग त्या ट्रस्टीनी, आणि ते कोणी पण येऊन वाचत बसायचं. तर मी तिथे ॲड वाचायचो सगळ्या.
कुठंतरी काहीतरी जॉब भेटतोय का. आणि जवळजवळ 2 महिने ना फक्त जायचं आणि वाचायचं, काहीच करत नव्हतो. आणि तिला घेऊन यायचो, पैसे कमी पडले की जा ह्या बिल्डरकडं आणि 5,000 आणि 10,000 खायचे आणि ती काम करायची. मग ती मला म्हटली, तुम्ही मला सोडताय आणि तिथं जाऊन बसताय ना, तर तुम्ही पण कामाला या, माझ्याबरोबरच काम करा तुम्ही पण त्या गोडवानामध्ये, आणि माझ्याबरोबर काम करा, आणि जे काही पगार येईल दोघांचं येईल, आपण काहीतरी करू, थोडे थोडे पैसे साचवू आणि घर बांधू. म्हटलं चालते. आता तिला तरी कवर फसवायचं, उद्या काम लागणार आहे, उद्या काम लागणार आहे. 2 महिने असेच घालवले होते. मग तिने रिक्वेस्ट केली, तिथले जे मॅनेजर आहेत त्या वेअरहाऊसचे इन्चार्ज जे आहेत ते कंपनीचे असायचे, किंबर्ली क्लार्क, हिंदुस्तान लिव्हरची मोठी कंपनी आहे ती. आणि ते म्हटले, तिने विनंती केली, तिला 2 महिने झाले होते तिथं, ती सुपरवायझर बनून लागलेली होती. आणि मग तिचं पण जरा वजन झालं होतं 2 महिन्यात, जे टार्गेट वगैरे काम करण्याचं असतं ना ते ते सगळं करून देत होते, त्यामुळे तिचं ऐकायचे सगळे, शुभांगी मॅडम वगैरे असं तसं. आणि मग ती मॅडमचा नवरा कामाला येतोय म्हणजे जरा नाही का सगळ्यांना भारीच वाटलं, सगळे कामगार, ही मॅडम आणि तिचा नवरा येतोय. आणि मग काय, मला नेलं कामाला. आता नेलं कामाला, मला हेल्परमध्ये काम, आता ती सुपरवायझर, मग ती काम सांगायची मला, जा ते गाडी आली ना ती खाली करायची. माझ्याबरोबर 2-4 मुलं असायची आणि ती पण मला सांगायची. आणि मग ते हलके असते, हॅगीज हलके असतं ना, ते 5-5 बॉक्स सगळे असे असे ठेवायचे, पळत पळत जायचे, थप्पीला लावायचे. त्यांच्या 4-4 ट्रिप व्हायच्या, मी आपल्या 4 बॉक्स घ्यायचो, हळद चला चलत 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 जायचो, टाकायचो, यायचो. मला कोणच बोलत नसायचं. माझा दुसरा दिवस होता, पहिल्या दिवशी तर कामच नाही केलं मी, आणि दुसऱ्या दिवशी मग असं असं करायला लागलो. तर ते आवळे म्हणून होतं, आवळे सुपरवायझर, ते आवळे म्हटले, मॅडम सरांना आहे ना सुट्टी दिली तरी चालेल, तुम्ही काही सरांना काम नका. आणि एक कोडिंग मशीन असते ना, ज्यावेळेस ते पॅकिंग पुढं जातं त्याच्यावरती कोडिंग येतं, म्हणजे डेट, MRP वगैरे. आणि ती कोडिंग मशीन बंद पडली. आता मी ते सगळं पटापटा वाहत आहेत ती लोकं, आणि मी त्या मशीनकडं बघतोय. आता ते आवळे ना, ते म्हटले अहो जाऊ ना, टाका ना. म्हटलं थांबा ना, आणि बसले त्या मशीनकडं बघत. ते रिपेरिंगला आले, ते म्हटले आमच्याकडून व्हायना, आमच्या सिनियरला बोलवतो. मग तो सिनियर कंपनीतून आला, जवळजवळ 1.5 तास तो खेळ चाललेला त्यांचा. आणि मी ते 1.5 तासामध्ये ना मला वाटतं एक 10 एक ट्रिपा मारल्या असतील फक्त. आणि मग मी ते राव सर म्हणून जे होते ना हेड, मी डायरेक्ट त्यांच्याकडे गेलो आणि सर म्हटलं मी ही मशीन रिपेअर करू शकतो. म्हटले कंटाळा आला का तुला बाईचा, 2 मिनटं बस, पाणी बिणी पे, आणि ही कोणाची पण कामं नाही म्हटले ते. त्यांना सांगितलं सर मी असं असं आहे, माझं शिक्षण काय काय ते सांगितलं. आणि त्यांनी अक्षरशः सॉरी म्हटले मला, प्लीज बघा म्हटले. गेलो, अगदी 3च मिनटामध्ये मशीन चालू केली असेल, 3 ते 2 मिनटामध्येच.
कोडिंग मशीन चालू केली, परत युनिट चालू झालं, तड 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 चालू. म्हणले उद्यापासून कामाला यायचं नाही तुम्ही. अय म्हटलं हे चुकीचं करताय सर तुम्ही, <laughs> असं चुकीचं आहे. नाही म्हटलं, म्हणजे हिंदीत बोलायचे, राव म्हणजे केरलाचे होते. आपको यहाँ पे जॉब नहीं, आपको टीम लीडर करके हम अपनी कंपनी में भेज रहा हूँ मैं आपको किम्बरली में, और वहाँ पे आप कंपनी एम्प्लॉयज़ करके जाओगे और वहाँ से आपका सब फैसिलिटी मिलेगा आपको. ऑन रूट पिकअप के लिए गाड़ी रहेगा, आना जाना सब आपका वहीं से हो जाएगा. सिर्फ आपका जो लेबर है, मतलब आपके साथ जो काम करने वाले, उनसे आप क्वांटिटी में मटेरियल निकालना है. हा म्हटलं कुछ प्रॉब्लेम नाही सर, मैं करूँगा. बायको पण जाम खुश झाली, म्हटली संध्याकाळी आपण मस्त गोड बीड करायचं. तर गोड काय करायचं, तर रवा बनवला. मग आम्ही संध्याकाळी रवा भात बीत बनवला. लय खायचे प्यायचे हाल होते आमचे. पण बायको मला कधी असं जाणून देत नव्हती की आज हे खायला नाही, काय नाही, तसं तसं. कारण त्यांच्या घरात पण अशीच जेमतेमच जीवन होतं, जगत होते ते. आणि आपल्या घरात त्याच्यापेक्षाही बेकार होतं. बायकोला कुठंतरी वाटलं की लग्न झाल्यावर आपण कुठंतरी सुखी संसार समाधानी जगू, पण त्याच्या उलट झालं होतं इकडं आल्यानंतर. आणि आम्ही रवा केला आणि शेजारी एक वाढदिवस होता नवनाथ वारगडे त्यांच्या मुलीचा, म्हणून वाढदिवसाला गेलो. घरी येऊन बघतोय तर रवाच नाही, दोघांनी संपवून टाकला, वडील आणि आत्या. आणि मग तिने पण जाणीव होऊन दिली नाही आणि मी पण जाणीव होऊन दिली नाही. काय असेल ती भाकर बिकर खाल्ली आणि आम्ही झोपलो. दुसऱ्या दिवशी किंबर्लीला गेलो. मी 3 महिने काम केलं. 3 महिन्यानंतर कंपनीने मला लेटर, जॉईन लेटर दिलं डायरेक्ट किंबर्लीनी, की तुम्ही कंपनी थ्रू नाही का जॉईन होता आणि पुढचे 3 महिने कंटिन्यू तुम्हाला करायचं आहे. 6 महिने कंटिन्यू काम केलं की तुम्ही आता कंपनी रोलवरती आहात, तुम्ही परमनंट म्हणून डिक्लेरेशन येईल. आणि मला तिथं 3000 रुपये महिना होता. ज्या गोडवणात मी काम करायचो 3000 रुपये रोज आणि मला कामाला लावलेलं होतं. आणि कंपनीने मला पहिल्या दिवसापासून तिथं 22,000 रुपये पेमेंट दिलं होतं. माझं काम बघून 22,000 रुपये पेमेंट दिलं. आणि 3 महिन्यानंतर मला लेटर दिलं, जॉईनिंग लेटर दिलं. जॉईनिंग लेटरनंतर परत हे दिलं. आणि ज्यावेळेस माझं परमनंट लेटर यायचं त्याच वेळेस मी रिझाईन दिलं. त्यावेळेस रिझाईन दिलं तर जवळजवळ स्टाफ सगळा नाही का मला म्हणत होते, तू ही मोठी अचिव्हमेंट आहे, ही तुम्ही मिस करू नका. नाही म्हटलं, मला याच्यात इंटरेस्ट नाही आहे, मला अडकून राहायला आवडत नाही म्हटलं. कुठल्याच क्षेत्रात मी अडकून राहत नाही कधीच. मला हे 20,000 पुरणार नाही म्हटलं, हा माझा चहा पाण्याचा खर्च आहे. अरे म्हटला 3,000नी होता, इथं 22,000 भेटतात तुला, हे काय उलटी गिनती चालू करतोय काय तू? नाही, पण म्हटलं मला नाही करायचं. मग सोडून दिलं. आणि त्या टाईम पिरियडमध्ये मी ना 8 तास ड्युटी होती माझी, 1 तास ट्रॅव्हलिंग होता आणि 9 तास मी त्यांच्यासाठी घालवायचो आणि 16 तास बाहेर राहायचो. 16 तास का बाहेर राहायचो? तर मी जे बाकीचे जे 4-5 तास आहेत ना, 5-6 तास जे वेअरहाऊस आहेत, इंडस्ट्रियल एरिया आहे, तिथं व्हिजिट देत राहायचो मी. माझी ओळख सांगायचो की मी असा असा माणूस आहे आणि मी एक कॉन्ट्रॅक्टर आहे, गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर आहे, असं तसं सांगायचो. आणि मग मला प्रिफरन्स म्हणजे हे मिळत गेली, त्यांची ओळख मिळत गेली की बाबा तुम्ही इथं काम करू शकता, असं करू शकता. मग सुरुवातीला Newaskar petroleum, Newaskar industries, Newaskar warehousing corporation limited यांची सगळी कामं मला भेटली. आणि माझं पहिल्यांदा 7.5 लाखाचं माझं पॅकेज होतं पर मंथ. 11 वेअरहाऊस, 2 इंडस्ट्रीज आणि 2 पेट्रोल पंप, हे सगळं मी इलेक्ट्रिक काही इश्यू असू द्या तो सगळा माझा मी फाइंड आउट करायचा. त्याचं जे काही इन्स्ट्रुमेंट लागेल, काही लागेल, सगळं माझं मी भागवायचं. आणि त्यांनी मला महिन्याला 7.5 लाख रुपये द्यायचे. मी डन केलं तिथं, कंपनीला रिझाईन दिलं आणि दुसऱ्याच महिन्यामध्ये घराचं काम चालू केलं. घराचं काम चालू केलं तर आमचे शेजारचे पाजारचे म्हणायला लागले, अरे तुमच्या बापाचं आयुष्य गेलं त्या झोपडात राहून आणि तो 2 महिन्यात लगेच घरकाम सुखाचं नसतं, थोडंसं पैसा पाणी साचव आणि मग घर बघ, घर बांध, घर म्हणतं बांधून बघ, हे असं तसं. तर त्यांना सांगायचो मी 12-12 मजली टाउनशिप केलेले आहेत, पॅन कार्ड क्लब मी केलेलं आहे स्वतः. जो बाणेरचा पॅन कार्ड क्लब आहे ना, त्याचं इलेक्ट्रिक वर्किंग सगळं माझं आहे. WNS जे आहे ना तुमचं येरवड्यातलं, त्याचं electric work total data cable वगैरे सगळं सगळं पॅच पॅनल, कंट्रोल पॅनल सगळं काम मी केलेलं आहे. मी कॉन्ट्रॅक्टर आहे तिथला. 6-6 दिवस कंटिन्यू तिथंच राहिलेलो आहे मी. माझ्या लग्नाच्या पिरियडमध्येच गोष्ट सांगतो तुम्हाला. हे 2003मध्ये ते काम चालू झालेलं आहे WNSचं. माझं 2000ला लग्न झालं आणि 3 वर्षामध्ये मी पाहिजे तिथं हात घालायचो आणि पाहिजे ती कामं करायचो. मी घराला काम सुरुवात केली. माझ्या लोकांना सांगितलं मला 2-2 महिन्याची मदत द्या आणि 2 महिन्याची मला वेळ द्या, असं द्या तसं द्या सांगायचो त्यांना. त्यांनी सांगायचे की जर 2 महिन्यात फेडलं नाही तर घरातून बाहेर निघावं लागेल, घराचा ताबा घेईल, गावाची लोकं भारी असतात तशी. म्हटलं चालते पण द्या, करतो आता, काही नाही तर नाही, गेलं तर गेलं घर, पण आता तर गरज आहे पैशाची. मग आम्ही ते कामं करायचो ना, जे समजा तुम्हाला 4 रुपये एखाद्याला द्यायचं असेल तर माझ्याकडे 8 रुपयाची व्यवस्था झालेली असायची. माझ्या घरामध्ये जास्त नाही, आज पण हॉल माझा आहे ना, एका वेळेला कमीत कमी 100 लोकं बसून जेवतील. आणि जेवायची दर उरसाला आहे ना, उरसाला ना की उरसाला गावाकडं बकरं वगैरे कापतात ना, म्हणजे एवढा मोठा प्रशस्त हॉल आहे, 16 बाय 28चा हॉल आहे माझा. 16 फुटाचा आहे आणि 28 फुटाचा लांब आहे. एक बेडरूम, किचन, सगळं सगळं बायकोच्या स्वप्नातलं घर मी त्यावेळेस तिथं बनवलं आणि व्यवस्थित चाललं सगळं काम. परत करायला लागलो आणि परत नकळत जी दारू आहे ना ती परत चालू झाली माझी. भरपूर काही व्यवस्थित सगळं केलं. भाच्यांची लग्न केली माझ्या, त्यांना तोळा गोळा द्यावा लागतो ना का. माझा एक जावई, आमचा भाचा जावई तर घड्याळासाठी रुसला. त्याला अर्धा तोळा सांगितला, पाऊण तोळा दिला. अर्ध्या तोळ्याची अंगठी होती, अर्ध्या तोळ्याला काहीतरी ही एकोरेट मापाची नसती, ते मला माहीत नव्हतं, पण आजचं कळायला लागते मला ते. अर्धा तोळा म्हटलं की अर्ध्या तोळ्याचं भेटत नाही, थोडंसं तरी जास्त असतं किंवा थोडंसं तरी कमी असतं. मग त्याला काहीतरी थोडंसं कमी होतं, तर ते कमी असल्यामुळं ते माझी भाचीच म्हटली, नको मामा आपण नवीन सोयरी घेणं असं तसं नका करू. पैसा यायला लागला, मग परत संगत वाढायला लागली. पैसा असला तरच मित्र वाढतात, पैसा नसला तर मित्र वाढत नाही, हे मला चांगलं माहिती आहे, म्हणजे शिकलो आहे मी. आणि पैसा आला, मित्र आले, मित्र आले की परत दारू आली, दारू आली, परत मग कामाचा कंटाळा, परत मी आता बास झालं आणि परत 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 खंगून गेलो. आणि त्या पिरियडमध्ये मग माझी बायको हुशार होती. मग मिरची कांडप घेऊन ठेव, शेवई मशीन घे किंवा मग गिरण घे, त्याच्यातून व्यवसाय कसा करायचा. आणि तिने पण मग काम सोडलं होतं, ती पण सगळं व्यवसाय करायला लागली. मी गावगुंड जे असतात, म्हणजे गावातली जी चार टकोर असतात त्यांच्या नादाने फिरत राहायचं कुठंतरी. व्यसनाधीनता जास्त वाढत चालली होती माझी.